पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते झाले पोलीस प्रशिक्षण सभागृह व सीसीटीव्ही कॅमेरे प्रकल्पाचं उद्घाटन. आज दिनांक 15 रोजी शुक्रवारी सकाळी 11 वाजता पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या पुढाकारातून व जिल्हा नियोजन समिती निधीतून Jalna शहरात 4 कोटी 90 लाख रुपये निधीतून 48 ठिकाणी हे 190 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. Jalna शहरात वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणणे आणि घडलेल्या गुन्ह्यांचा तपास जलद करणे सुलभ व्हावे या उद्देशाने ही यंत्रणा उभारण्यात आली आहे. आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शहरात बसवण्यात आलेल्या 190 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी पंकजा मुंडे यांनी स्वतः कॅमेऱ्यांची चाचणी घेतली आणि संपूर्ण प्रणालीचा आढावा घेतला. तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय येथील पोलीस प्रशिक्षण कक्ष कामांचा लोकार्पण सोहळा आज राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री तथा Jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात पार पडला. सीएसआर फंडातून ग्रेडर टी पॉईंट इथं वाहतूक सिग्नल बसवण्यात आले आहेत. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे, आमदार हिकमत उढाण, आमदार राजेश राठोड, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पीएम, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, कालिका स्टीलचे घनश्याम गोयल, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर, भास्कर दानवे यांची उपस्थिती होती.
तुम्ही जे शूटिंग करतायत तुम्हाला पण शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा बेटा. आमचा नजर जालन्याच्या बहुतांश चौकावर आहे, त्यामुळे सगळ्यांनी सुरक्षिततेचा चिंता करू नये, नियम पाळावे. आम्ही नियम तोडणाऱ्यांवर आमचं लक्ष आहे. सर्वांना तोंडाला बांधले. नमस्कार, नमस्कार आपल्या सर्वांना नमस्कार. मी पंकजा गोपीनाथ मुंडे, जालन्याची पालकमंत्री आहे. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे ऑटो रिक्षावाले इकडे बघा, इकडे हात वर करा, हात वर करा. ट्रिपल सीट जाऊ नका, ट्रिपल सीट जाऊ नका. आपल्याला स्वतंत्रता भारत माता की.
हात शरद भाऊ, हात थोडा.
आता काय करणार शरद भाऊ?
चला चला.